राष्ट्रवादी ajitpawar गटाचे उमेदवार माजी खासदार संजयकाका पाटील यांच्या उपस्थितीत भव्य पदयात्रेने झाली प्रचाराची सांगता. SANGLIच्या तासगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे उमेदवार माजी खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रचाराची भव्य रॅलीने सांगता झाली. शहरातल्या मुख्य रस्त्यावरून संजयकाका पाटील यांच्या उपस्थितीत निघालेल्या पदयात्रेत संजयकाका पाटील यांच्या कुटुंबासह हजारो कार्यकर्ते सहभागी झाले होते. त्यामध्ये महिलांची संख्या देखील लक्षणीय होती. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातून राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत पाहायला मिळते. शरद पवार गटाचे रोहित पाटील आणि ajitpawar गटाचे संजयकाका पाटील यांच्यात दुरंगी लढत होत आहे.
मंत्र्याला अंगावर घेतलं आणि हे पाणी सोडायला लावलं. माया आठवण ठेवायची, तुम्ही ठेवायची का नाही तुम्ही ठरवा, पण ही विनंती करायला आम्ही आलेलो आहे. योजना आणणारी माणसं, पाणी देणारी माणसं, तुम्हाला मदत करणारी माणसं, तुमच्या गळ्याला कधी नख लागू नये म्हणून सातत्यानं चांगला कारभार करणारी माणसं एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला निवडणूक आली की 4 दिवस व्यवस्था करायची, पोरांना बोलवायचं, माणसांना बोलवायचं, काहीतरी जातीपातीचं धर्माचं राजकारण डोक्यात घालायचं. काय चाललंय आणि आपण त्याला भुलायचं का? तेव्हा माझी विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी या गोष्टींचा विचार केला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.